नमस्कार मित्रांनो, राज्य सरकारने मनोज जरांगे यांची मराठा आरक्षणाची मागणी मान्य केली आहे. जरांगे यांच्या मागणीनुसार राज्य सरकारने हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे संपूर्ण मराठा बांधवांमध्ये उत्साहाची लाट पाहायला मिळत आहे. दरम्यान या निर्णयानंतर आता मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळण्यास मदत होणार आहे. राज्य सरकारने जरांगे यांच्या मागणीनुसार जी आर काढला असला तरी जी आर मधील एका शब्दाची विशेष चर्चा होत आहे. या शब्दावर आक्षेप घेतल्यानंतर तो काढण्यात आला आहे. पण हा शब्द असता तर नेमकं काय घडलं पण हा शब्द असता तर नेमकं काय घडलं असतं हे आपण आज सविस्तर जाणून घेऊया. दरम्यान मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी हैदराबाद गॅजेट आणि सातारा गॅजेट लागू करावे अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली होती. जरांगे यांच्या मागणीनुसार राज्य सरकारने तत्काळ हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा शासन निर्णय काढला आहे. तसेच या शासन निर्णयात हैदराबाद गॅजेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र देण्यात येईल. गाव पातळीवर गठीत केलेल्या समितीच्या आधारे योग्य तपास केल्यानंतर हे प्रमाणपत्र दिले जाणार आहे. एवढंच नाही तर सरकारने हा जी आर काढताना अगोदर पात्र व्यक्तींना कुणबी मराठा आणि मराठा कुणबी प्रमाणपत्र देण्यासंदर्भात तरतूद केली होती. मराठा आरक्षणाविषयक मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष हा जी आर घेऊन मनोज जरांगे यांच्याकडे गेले होते. जरांगे यांनी हा जी आर व्यवस्थित वाचला. त्यांनी या जी आर मध्ये पात्र व्यक्ती हा शब्द दिसला. त्यांना जी आर मध्ये पात्र व्यक्ती हा शब्द दिसला. यावरच जरांगे यांनी आक्षेप घेतला. त्यानंतर लगेच राधाकृष्ण विखे पाटील यांनी हा शब्द जी आर मध्ये कायम राहिला असता तर कदाचित कुणबी प्रमाणपत्र मिळणाऱ्या मराठा व्यक्तींची संख्या कमी झाली असती, पण मनोज जरांगे यांनी हा शब्द काढून टाकण्यास सांगितला. या एका आक्षेपामुळे लाभार्थ्यांची संख्या वाढण्याची शक्यता आहे. एवढंच नाही तर राज्य सरकारने काढलेल्या या जी आरची लवकरच अंमलबजावणी चालू होईल. त्यामुळे गाव पातळीवर योग्य पडताळणी करून लवकरच पुरावे तपासून मराठा व्यक्तीला कुणबी असल्याचे प्रमाणपत्र मिळणार आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या या लढ्यामुळे मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात जल्लोष व्यक्त केला जात आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.